नमस्कार मित्रांनो, Drugs यात्रेमध्ये तुमचं स्वागत आहे. स्टेरॉइड हा शब्द आपण बहुतांश वेळी ऐकतो, पण नक्की स्टेरॉइड म्हणजे तरी काय? तर आपल्या शरीरात जे हॉर्मोन्स असतात त्याचाच मानवनिर्मित रूप म्हणजे स्टेरॉइड. स्टेरॉइड्स हे विविध औषधांमध्ये उपलब्ध असतात, जसे की अस्थमा, त्वचेचे रोग. स्टेरॉइड्सचे दोन प्रकार पडतात, एक कॉर्टिकोस्टेरॉइड आणि एक अनाबोलिक स्टेरॉइड. जे कॉर्टिकोस्टेरॉइड असतात ते औषध उपचारासाठी वापरतात आणि जे अनाबोलिक स्टेरॉइड असतात ते बॉडी बिल्डर्स वर खेळाडू वापरतात. स्टेरॉइडचे जसे फायदे आहेत तसेच त्याच्या अतिप्रमाणात जर सेवन झाले तर दुष्परिणाम देखील आहेत, जसे की भूक वाढणे, झोप न येणे इत्यादी. म्युकोमायकोसिस सारखे आजार स्टेरॉइडच्या अतिवापरामुळे होतात असे दिसून येत आहे. तर तसेच दुसरीकडे अनाबोलिक स्टेरॉइडमुळे विविध दुष्परिणाम खेळाडूंमध्ये दिसून येतात. तर स्टेरॉइडचं अतिसेवन करणं टाळा आणि कुठलेही स्टेरॉइड घेण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. आणि मित्रांनो, स्वस्थ राहा, मस्त राहा.